हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही आलो आहोत आमचा प्लॉट बघण्यासाठी. कारण जेव्हा रजिस्ट्री करायची होती त्यानंतर एकवीस गुढीपाडव्याच्या पूजेला आलो. त्यानंतर आत्ताच म्हणलं आत्ता वेळ भेटलं तर चला तर मग जाऊन येऊयात म्हणलं. तर हे एकदम हायवे टच आहे. हायवेपासून पंधरा ते वीस पावलं आतमध्ये इकडनं जड वाहने, ट्रक वगैरे जातात. तर एकदम हायवे टच आहे. तर अशा प्रकारे कसा वाटला तुम्हाला हा प्लॉटचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय, thank you. हे पेट्रोल.